नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री swami samarth. स्वामी भक्तांनो, स्वामी सांगतात की कोणत्याही महिन्याच्या आठ, सतरा किंवा सव्वीस तारखेला जन्मलेल्या व्यक्तींचा मुलांक हा आठ असतो. अंकशास्त्रामध्ये प्रत्येक मुलांकाबद्दल काही विशेष गोष्टी सांगण्यात आल्यात. यामध्ये मुलांक आठ असलेली व्यक्ती ही खूप वेगळ्या स्वभावाची असते. मुलांक आठ हा शनीशी संबंधित आहे. मुलांक आठ हा शनीचा अंक आहे. मुलांक आठ असलेल्या लोकांवरती शनिदेवाची विशेष कृपा असते हे लक्षात असू द्या. या मुलांकाचे लोक स्वभावानं चलाख असतात, परंतु कधीकधी त्यांची फसवणूक होते. हे लोक सर्वांसमोर पटकन व्यक्त होऊ शकत नाहीत, त्यांना स्टेज फिअर असतं, परंतु ते वैयक्तिकरित्या सर्वांशी चांगल्या गप्पा मारू शकतात. मुलांक आठ असलेल्या लोकांमध्ये आणखी कोणकोणत्या खास गोष्टी असतात ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायला आणि आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, आठ, सतरा किंवा सव्वीस ही जन्मतारीख असलेले लोक हे हुशार असतात, पण कधीकधी त्यांची फसवणूक होते. हे लोक अतिशय हलक्या कानाचे असतात. ते कोणाच्याही बोलण्यावरती पटकन विश्वास ठेवतात. ते समोरच्यावरती पटकन विश्वास ठेवून फसतातही. कोण खरं कोण खोटं याची जाणीव त्यांना अजिबात नसते. कधीकधी खरं बोलणाऱ्याला ते खोटं समजतात आणि खोटं बोलणाऱ्याच्या सगळ्या गोष्टी खऱ्या असल्यासारख्या ऐकतात. त्यानंतर मुलांक आठ असलेले लोक हे लावालावी करण्यातही अग्रेसर आहेत. यांच्या गोष्टी त्याला आणि त्यांच्या गोष्टी याला आणि वाढवून चाढवून सांगण्यात त्यांना प्रचंड रस असतो. याचसोबत समोरच्याला आपल्या संवाद कौशल्यातून आकर्षित करण्याचा गुण त्यांच्यामध्ये असतो. समोरच्याकडून स्वतःला फायदा कसा करून घ्यायचा हे त्यांना बरोबर समजतं. त्यानंतर मुलांक आठ असलेल्या लोकांना त्यांचा स्वाभिमान फार प्रिय असतो. जे बोलतात ते करून दाखवण्याची धमक त्यांच्यामध्ये असते आणि तसं करता आलं नाही तर त्यांना अजिबात चैन पडत नाही. ठरवलेली गोष्ट करून मगच ते शांत होतात. त्यानंतर मुलांक आठ असलेले लोक हे आव्हानांना घाबरत नाहीत. कठोर परिश्रम आणि ते करूनच यश मिळवायचं हे त्यांना आवडतं आणि यामुळेच शनिदेव या लोकांवरती नेहमी प्रसन्न राहतात आणि त्यांना त्यांच्या मेहनतीचं फळही देतात. हे लोक त्यांच्या मार्गात येणाऱ्या आव्हानांना घाबरत नाहीत आणि त्यांचा धैर्यानं सामना करतात. या लोकांना आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागतो, पण हळूहळू ते यशाच्या पायऱ्या चढत जातात.
त्यानंतर मुलांक आठ असलेले लोक हे आश्चर्यकारक नेतृत्व क्षमता असलेले लोकही असतात. हे लोक इतरांना प्रेरणा देतात आणि त्यांचं ध्येय साध्य करण्यास मदतही करतात. या मुलांकाचे लोक टीम वर्कवरती विश्वास ठेवतात. कोणतीही जबाबदारी अगदी सहजपणे पेलतात. हे लोक दृढनिश्चयी आणि शिस्तप्रिय असतात. कोणतंही काम करताना स्वतःला त्यामध्ये पूर्णपणे झोकून देतात. आपल्या वेळेचा ते पुरेपूर वापर करतात. तसेच पैशांची गुंतवणूकही फार सांभाळून करतात. विनाकारण पैशांचा गैरवापर या मुलांकाचे लोक करत नाहीत. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं कोणत्याही महिन्याच्या जर तुमची जन्मतारीख आठ, सतरा किंवा सव्वीस तारखेला येत असेल तर नक्कीच तुम्ही तुम्हाला हे सर्व लागू पडत असेल आणि तुम्ही त्याचा विचारही अगदी व्यवस्थित करू शकता. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.